नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे की सायली आता मधुभाऊंना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तर सायली एकटी नसून ती येताना सदाशिव आणि मैनावतीलाही घेऊन येते. तर सायली एकट्यात मधुभाऊंना विचारू लागते की ही दोघी खरंच माझे आईबाबा आहेत का? प्लीज मधुभाऊ, काहीतरी संकेत द्या. जर हे लोक माझे आईबाबा नसतील तर तुम्ही डोळ्यांची पापणी हलवा. तर मधुभाऊ आता डोळ्यांची पापणी हलवतात आणि सायलीला इशारा करतात की हे तुझे आईबाबा नाही आहेत. सायली पुन्हा म्हणते की जर मैनावती आणि सदाशिव माझे खरे आईवडील नसतील तर मधुभाऊ तुम्ही एकदा पुन्हा एकदा डोळ्याची पापणी हलवा. तर मधुभाऊ पुन्हा एकदा सायलीला इशारा देतात. त्यानंतर सायली म्हणते की माझा संशय खरा ठरला, याचा अर्थ मैनावती आणि सदाशिव माझे आईवडील नाही. तर मित्रांनो, आता सायलीला आता समजलं की हे नाही आहेत, म्हणजे तिला पहिल्यापासूनच माहित होतं की हे दोघे काय माझे आईवडील दिसत नाहीये, पण तरीही ती जे आहे ते सत्य स्वीकारायला तयार नव्हती, की तिला असं वाटत होतं की नाही नाही हेच असेल. पण आता कबूल केलंय मधुभाऊने देखील की हे तुझे आईवडील नाहीत, याचाच अर्थ सायलीने आता पूर्णपणे विश्वास ठेवलाय की ते माझे आईवडील नाहीयेत. आता बघूया सायली आणि अर्जुन मिळून काय करतात.